आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
परिवाराच्या कार्यकर्त्यांची बैठक आपण आज इथे आयोजित केलेली आहे. त्या बैठकीसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि त्यांच्याबरोबर आलेल्या जे त्यांचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, आपल्या भीमा परिवाराचे प्रमुख पदाधिकारी, माझ्याबरोबर असणारे विद्यमान सरपंच, माजी विद्यमान सरपंच किंवा विद्यमान संचालक, माजी संचालक, उपस्थित सर्व सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. कारण आपण गेली 15 वर्ष एका नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत होतो. मला वाटते पहिलीच वेळ आहे असं की नेत्याचा आदेश डावलून आपण एक वेगळी दिशा धरलेली आहे. बराचसा सगळ्यावर दबाव असेल किंवा दबावातनं कोण इथं उपस्थित आले असतील तरी आता आपल्याला आपल्यापुढं पर्याय नव्हता, कारण जनताच मुळात आता सध्या BJPच्या विरोधात गेलेली होती. त्याच्यामुळे तुम्ही प्रमुख सगळे कार्यकर्त्यांना अडचण निर्माण झाली होती की जनता जर विरोधात आहे मग तुम्ही काय करणार? तर तुम्हाला सगळ्याला जनतेचं नेतृत्व स्वीकारासाठी आपणाला हा पर्याय निवडावा लागला. काही हा आमचा परिवार हा कुठल्या पक्षाशी बांधील नाही आणि आत्तासुद्धा आम्ही एक मी बाजू क्लिअर करतो की आम्ही सुद्धा काही फक्त तुम्ही उमेदवार आहे म्हणून आमचा परिवार तुम्हाला पाठिंबा देतो. हा पाठिंबा आमचा काही काँग्रेस पक्षाला नाही, कारण भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी वेगवेगळ्या पक्षात काम करणार आहे. उद्या तुम्ही खासदार झाल्यावर काय शिवसेनेत असतील, काय परत BJPत असतील, काय राष्ट्रवादीत असतील, हे सगळे कार्यकर्ते तुमच्याकडे येतील ताई. त्यावेळी हां
कायमस्वरूपी
त्यावेळी असं
तालुका प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत महाराष्ट्र.
मी मात्र पूर्ण काँग्रेस, पूर्ण काँग्रेस.
त्यावेळी ताई तुमच्या पुढे असा प्रश्न पडेल की बाबा सध्या हा काँग्रेसमध्ये काम करतोय का नाही, पण हा फक्त तुम्हाला लोकसभेत पाठवण्यासाठी हा सगळा कार्यकर्ता म्हणजे प्रयत्नाची परिष्ठा कष्टा करून तुम्हाला लोकसभेत पाठवणार आहे. भविष्यात तुम्ही खासदार होणार आहे. तुम्ही यांची कामं करताना साहेब तुम्ही पक्ष बघू नये एवढीच तुम्हाला एक माझी विनंती आहे. आमच्या आता बऱ्याच लोकांना मनात शंका असेल की धनंजय महाडिकाचा एवढा विश्वासू माणूस आज धनंजय महाडिकांचा आदेश डावलून का वेगळी मिटिंग घेऊन ताईंना पाठिंबा देतोय. ह्याच्या पाठीमागं दोन कारण आहेत ताई. ते कारखान्याचे एक आमचे दोन विषय आहेत. ज्या सभासदांनी कारखाना आमच्या ताब्यात दिला, ज्या मुद्द्यावर ताब्यात दिला, तोच मुद्दा आम्ही सोडून दिल्यामुळं हे सगळे कार्यकर्त्यांना सभासदात तोंड दाखवायला जागा राहिली नाही.
त्या मुद्द्यासाठी आम्हाला भविष्यात संघर्ष करावा लागणार आहे. त्याच्यामुळे एक वेगळी वाट ह्या सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन मला त्याचं नेतृत्व करावं लागणार आहे. एक दोन विषय आहेत कारखान्यात. आता ते विषय मी तुम्हाला सांगितले तर डायरेक्ट आमच्या नेत्यावर आम्ही टीका केल्यासारखी होईल, पण एक दोन विषयासाठी आपण साहेबांचा आदेश डावलून थोडासा संघर्ष करायची भूमिका ठेवलेली आहे. तर येणाऱ्या इलेक्शनला आपण सर्वजण ताईसाठी स्वतः उमेदवार समजून सगळ्यांनी प्रयत्न करा. अजूनही दबाव येतील, दबाव आले तरी कुणी दबावाला बळी पडू नका आपण, कारण काय आपल्या नेत्याची इलेक्शन नाही, काय ते स्वतः उमेदवार नाहीत किंवा त्यांच्या विरोधात आपण मतदान करत नाही. आपण आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी ज्या आपल्याला आपल्या अडीअडचणी आहेत, आपल्या भागातला विकास करण्यासाठी, गावोगावी काय योजना राबवण्यासाठी जे उमेदवार आपल्याला पाहिजे होता त्या उमेदवारासाठी आपण साहेबांचा आदेश डावलून काम करतोय, एवढंच प्रत्येकाने आपल्या मनात ठेवावं. आणि भविष्यात ताई तुम्हाला कुठलीही अडचणी येऊ देणार नाहीत एवढे विश्वास तुम्हाला देतो. आणि ताई तुम्हाला पण विनंती करतो की हा कार्यकर्ता आमचा वेगवेगळ्या पक्षाशी बांधलेला आहे, भविष्यात हा कुठल्याही पक्षात काम करेल, तर तुम्ही हा कार्यकर्ता मी माझ्या परस्परही तुमच्याकडे आला तरी तुम्ही त्यांचा पक्ष न बघता तुम्ही काम करावं, एवढीच परत एकदा तुम्हाला विनंती करतो व आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचा आभार, धन्यवाद देतो व माझे दोन शब्द संपतो.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता Yash Pratik furniture and electronics, Date Mangal कार्यालयासमोर, Sangola road, Pandharpur. Mobile number 9850285758 तसेच 8329101714.